आपणा सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पूर्ण भूतकाळाची वाक्य पाहणार आहोत. वाक्य पाहण्या अगोदर आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पहिलं वाक्य आहे, मधुने लाडू खाल्ला होता. मधुने लाडू खाल्ला होता. दुसरं वाक्य आहे, आईने पुऱ्या तळल्या होत्या. आईने पुऱ्या तळल्या होत्या. तिसऱ्या क्रमांकाचं वाक्य, काव्याने गृहपाठ काव्याने गृहपाठ पूर्ण केला होता. पूर्ण केला होता. चौथ्या क्रमांकाचं वाक्य, पोपटाने पेरू खाल्ला होता. पोपटाने पेरू खाल्ला होता. पाच नंबरचं वाक्य आहे, बाळ दूध पिले होते. बाळ दूध पिले होते. पुढील वाक्य, मुसळधार पाऊस पडला होता. मुसळधार पाऊस पडला होता. सात नंबरचं वाक्य आहे, सुनेत्राने देवाची पूजा केली होती. सुनेत्राने देवाची पूजा केली होती. देवाची पूजा केली होती. आठ नंबरचं वाक्य, शुभांगीने रांगोळी शुभांगीने रांगोळी काढली होती. शुभांगीने रांगोळी काढली होती.
नऊ नंबरचं वाक्य आहे, वैशालीने समोसा खाल्ला होता. वैशालीने समोसा खाल्ला होता. खाल्ला होता. शेवटचा आणि दहाव्या क्रमांकाचं वाक्य पाहूया. सरांनी कविता सरांनी कविता शिकवली होती. सरांनी कविता शिकवली होती. तर ही होती मुलांनो पूर्ण भूतकाळाची वाक्य. जाताना तुमच्यासाठी एक छोटा स्वाध्याय आहे. पोपटाने पेरू हे जर पूर्ण भूतकाळात वाक्य करायचं असेल तर पुढं क्रियापद कोणतं जोडावं लागेल हे खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.